नमस्कार मंडळी, food stories with jyoti या माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गरमागरम मऊसूत डाळ खिचडी. रंग बघताय ना, फार सुरेख आहे आणि चव तर अतिशय जबरदस्त आहे. चला मंडळी, पटकन ही डाळ खिचडी कशी बनवायची ते बनवायला घेऊयात. कमी साहित्यात, कमी वेळेत आणि ती पण कुकरमध्ये. मुगाची खिचडी म्हणली की आपल्याला आठवते हॉटेलमध्ये गरमागरम वरती तुपाची धार असलेली आणि मस्त रंगाची आणि चवीची अशी मुगाची खिचडी. अहो हो, तशीच मुगाची खिचडी आज आपण बनवत आहोत. त्यासाठी काय करूया तर हिरवी मुगाची डाळ आणि पिवळ्या मुगाची डाळ स्वच्छ धुवून तिला अर्धा तास भिजत घालायची आहे. आता एका कुकरमध्ये एक चमचा तूप टाकून त्यात जिरे, भरपूर जिरे घालायचे आहे. त्याच्यानंतर तमालपत्र, दोन लवंगा, थोडी हळद आणि ही भिजून ठेवलेली डाळ आहे ती त्यामध्ये घालायची आहे. डाळ आता आपण तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे डाळ छान चव येते आणि छान एकसारखी मऊसूत अशी शिजते. डाळ परतून घेतल्यामुळं काय होतं तर डाळीला वास येत नाही आणि छान लागते. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि झाकण लावून याला तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूयात. डाळ जोपर्यंत शिजत होती तोपर्यंत मी दुसऱ्या कुकरमध्ये साधा पांढरा भात शिजून घेतलेला आहे. तो थंड झालेला आणि मोकळा केलेला भात आता या कुकरमध्ये जे आपण डाळ शिजवून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा आता भात मिक्स करायचा आहे. हळूहळू यामध्ये हा मोकळा करून घेतलेला भात आपण त्यामध्ये घालणार आहोत. शिजवलेली डाळ आणि भात छान एकत्र असं घोटून घ्या, म्हणजे छान मिक्स करून घ्या. आता तुम्हाला वाटेल झाली की काय खिचडी, पण नाही, सर्वात महत्त्वाची स्टेप तर पुढे आहे. आता छान आपण एकत्र ही खिचडी मिक्स करून झालेली आहे. आता वेळ झाले त्याला खमंग असा तडका द्यायचे. त्यासाठी तडक्याच्या भांड्यामध्ये मस्त एक मोठा चमचा भर तेल गरम करा किंवा तूप घाला. मी इथे तूप वापरलेलं आहे. त्यामध्ये मी घातलेली आहे मोहरी, जिरी, दोन तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि छान बारीक असे चिरून घेतलेली लसणाच्या पाकळ्या. लक्षात ठेवा, तेल तापलेलं असावं पण फोडणी जळता कामा नये. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालतोय आपण, तसंच खिसून ठेवलेलं आलं. नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि फ्रेश कढीपत्ता, त्यानंतर लाल तिखट, छान असं हलवून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग. हिंग. आता आपली खमंग फोडणी तयार आहे आणि भात पण शिजून झालेला आहे. तर आपण या भातावरती ही खमंग फोडणी आता ओतणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आता ज्या पॅनमध्ये मी तडका दिला होता म्हणजे त्याच तडक्या पॅनमध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतले आणि ते मी या भातावर घातलेले आहे. भात आपल्याला पातळसर करायचा आहे त्यासाठी म्हणून मी आणखी थोडं गरम पाणी घातलेलं आहे. आणि आता खिचडी बुडेल एवढं पाणी आहे त्याच्यामध्ये. आता ही खिचडी मी एकसारखी छान अशी हलवून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनटं ह्याला छान उकळून देणार आहे. खिचडी उकळताना जर पाणी थोडं कमी झालं तर थोडं आणखी पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आता चवीनुसार त्यामध्ये घालूया आपण मीठ. जर कुणाला आणखी तिखट हवं असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला घालू शकता. सात ते आठ मिनटं छान मी अशी उकळून घेतलेली आहे आणि तुम्ही खिचडी बघत असाल काय रंग आलाय खिचडीला, मस्त. आहा. आता छान अशी वरतून कोथिंबीर टाकून त्याला गरमागरम सर्व करूयात. खिचडी तुम्हाला पापड, लोणचं कशाबरोबरही, कढीबरोबर तर आणखी बहारदार. मी कढीची रेसिपी थोड्याच दिवसात तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अश मी अशाच नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत असते, तर मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. आणि जे कोणी मला फॉलो करत आहेत त्यांच्याबद्दल मी अतिशय आभारी आहे. Thank you.